नमस्कार मंडळी, तर आज आपण आपल्या स्वयंपाकघरामध्ये खूप स्पेशल अशी एक रेसिपी करणार आहोत. रेसिपी तर खूप छान आहे, भाजीची टेस्टही खूप छान लागते, पण ही उन्हाळ्यामध्येच भाजी बनवली जाते. का सांगते, कारण आपण करतोय कच्च्या फणसाची भाजी आणि हे कच्चे फणस आपल्याला उन्हाळ्या सीझनमध्येच मिळतात. तर कोकणामध्ये ही भाजी खूप आवर्जून केली जाते. ह्याची चव आहे ना खूप छान लागते, करायलाही जितकी सोपी आहे तितकीच चवीलाही खूप भन्नाट अशी लागते. तर आपण कोकण स्पेशल ही कच्च्या फणसाची भाजी कशी करायची हे पाहणार आहोत, पण त्याआधी मी ज्योती तुम्हा सर्वांचं ज्योती स्वादिष्ट किचन या आपल्या मराठी रेसिपी चॅनलवरती खूप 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 अगदी मनापासून स्वागत करते. तर इथे मी हा कच्चा फणस घेतलेला आहे, याला कुयरी असं सुद्धा म्हटलं जातं. तर आपण कट करून घेणार आहोत, पण त्याआधी जी कट करणारे आपली सुरी असते त्याला आपण अशा पद्धतीनं तेल लावून घ्यायचं आहे आणि हातालाही तेल लावून घ्यायचं आहे, कारण फणसाला खूप चीक असतो आणि तो आपल्या हाताला लागू नये यासाठी आपण आधी पूर्वतयारी ही करायची आहे. आणि पाठच्या साईडने असा हा फणस आहे तो आधी असा कट करून घ्यायचा आहे. हा फणस कट करताना तुम्ही खाली असा त्याच्या खाली प्लॅस्टिकचा कागद वापरलात ना तरी चालेल, म्हणजे चीक सगळीकडे लागणार नाही. तर आपण ह्या साईजमध्ये हे असे फणसाचे स्लाइस करून घेणार आहोत. ह्या पद्धतीने फणस कट करणं खूप सोपं जातं, अजिबात अवघड होत नाही. हा चीक आहे तो आपण एक कापड घेऊन पुसून घेतलात ना तरी चालेल. इथे मी संपूर्ण फणस अशाच पद्धतीने चिरून घेणार आहे. माझं संपूर्ण बालपण आहे हे कोकणामध्ये गेलेलं आहे, तर त्यामुळे मला कोकणामधल्या बऱ्याच अशा रेसिपी येतात किंवा करायलाही आवडतात, पण शक्यतो आमच्या इकडे हे फणस भेटत नाहीत. तर माझे पप्पा कोकणामध्ये परवा गेले होते, तेथून त्यांनी हा फणस घेऊन आलेले आहेत आणि म्हटलं चला ही रेसिपी तुमच्यासोबतही शेअर करावी. तर इथे बघा हा फणस सगळा आपण कट करून घेतल्यानंतर जे त्याचे वरचे काटेरी जी साल असते बघा तीही आपण अशी कट करून घेणार आहोत. आणि त्यानंतर हे आपण मध्ये असे दोन भाग करून लगेचच आपण हे पाण्यामध्ये टाकणार आहोत. बटाटा कसा लगेच काळा पडतो तशा प्रकारे हा फणस आहे तो सुद्धा काळा पडतो, त्यामुळे लगेचच आपण हे पाण्यामध्ये असं घालून घेणार आहोत. तर इथं संपूर्ण फणस ह्या पद्धतीने मी कट करून घेतलेला आहे. आता येथील मधला भाग आहे त्याला पाव असं म्हटलं जातं, ते आपण आता नाही कट करणार आहे, पुढे मी रेसिपीमध्ये तुम्हाला दाखवेन की आपण कशा पद्धतीने ते सुद्धा कट करून घेणार आहोत. इथं सगळ्या फणसाच्या फोडी एका भांड्यामध्ये घालून घेतल्या, वरून एक चमचा तेल लावलं. तेल ह्यासाठी लावायचं की फणस हा खूप चिकट असा असतो आणि तो खाताना सुद्धा चिकटपणा आपल्याला जाणवतो, तो जाणवू नये यासाठी आवर्जून ह्यामध्ये तेलाचा वापर करा. त्यानंतर चवीपुरतं म्हणजे साधारण एक चमचा ह्यामध्ये मी मीठ वापरलेलं आहे. यामध्ये आता पाणी घालून आपण हे शिजवून घेणार आहोत. हे तुम्ही कुकरमध्ये सुद्धा तीन शिट्ट्या करून शिजवू शकता. तर यावरती आता प्लेट झाकूया आणि अगदी मऊ पूर्ण गीर होईपर्यंत आपण हा फणस शिजवून घेणार आहोत. तर इथे बघा सर्वसाधारण एक वीस ते पंचवीस मिनिटांनंतर आपला हा फणस आहे तो चांगला शिजलेला आहे. हे बघा अशा पद्धतीनं अगदी मऊ असा आपला हा फणस आहे शिजलेला आहे. मऊ शिजणं फार गरजेचं आहे, त्यामुळे खायलाही तो तितका छान लागतो. तर इथं फणस आपला शिजून तयार झालेला आहे. आता बरं ह्याच्यातील जे पावाचा भाग आहे किंवा पाठीमागचा भाग आहे ते मी तुम्हाला दाखवते. ह्याला पाव असं म्हटलं जातं. तर आधी सुद्धा हे कट केलं जातं, पण खूप चिकट असल्यामुळे आपल्याला ते कट करायला थोडं अवघड जातं आणि शिजल्यानंतर बघा अगदी सोपं आपल्याला हे कट करता येतं. तर ह्याला पाव असं म्हणतात आणि तो पावाचा भाग आहे तो आपण असा काढून टाकणार आहे. आणि त्याच्या पाठीमागे सुद्धा बघा बराचसाच भाग असतो, तो सुद्धा आपण असा सुरीने कट करणार आहोत. आणि अगदी मधला भाग, गराचा भाग असतो ना, तो आपण घेणार आहे. पिकलेल्या फणसाला सुद्धा बघा पुढे पाठीमागे थोडा आपण कट करतो आणि गर काढून घेतो, त्याच पद्धतीनं कच्च्या फणसाचं सुद्धा असतं. इथं मी सगळे फणसाचे पाव जे आहेत ते काढून घेतलेले आहेत आणि हे तुकडे आपण खलबत्त्यामध्ये घालून अगदी बारीक असे कुटून घेणार आहोत. तर हे बघा व्हिडिओमध्ये दाखवल्याप्रमाणे आपण हा सगळा फणस असा खलबत्त्यामध्ये घालून अगदी बारीक करणार आहे. खूप मोकळा मोकळा होतो, अजिबात ह्याला पाणी वगैरे काही सुटत नाही. भाजी तर खूप छान लागते. तर इथे हे मी संपूर्ण फणसाचे जे तुकडे होते असे कुटून बारीक करून घेतलेले आहेत. भाजी बनवायला सुरुवात करूया. तर आता ह्यामध्ये आपण आधी मसाले घालून घेणार आहोत. तर इथे मी घरचं तिखट वापरलेलं आहे, जे लाल तिखट घरी आपण करतो ते दोन चमचे वापरलेलं आहे. पाव चमचा हळद घालून घेतली. त्यानंतर गरम मसाला एक चमचा घालून घेतला. चवीपुरतं मीठ, अगदी थोडंसं मीठ म्हणजे साधारण पाव चमचे मीठ वापरलेलं आहे, कारण आपण आधीच ह्यामध्ये ह्या फोडी शिजवताना मीठ वापरलं होतं, तर त्या बेतानेच तुम्ही परत मीठ वापरायचं आहे. आता हे संपूर्ण आपण मिक्स करून घेणार आहोत, एकजीव करून घेणार आहोत. संपूर्ण मिक्स करून झालेलं आहे. आता फोडणी करूया. तर फोडणीसाठी इथे कढईमध्ये मी साधारण दोन चमचे होईल इतकं तेल घेतलं, अर्धा चमचा मोहरी, दोन मिरचींचे बारीक असे तुकडे करून घेतले होते ते घालून घेतले, सात ते आठ लसणाच्या पाकळ्या बारीक ठेचून घेतल्या होत्या, पाव चमचा हिंग आणि कढीपत्त्याची पानं. आणि इथं आपल्याला वापरायचा आहे खूप सारा बारीक कट केलेला कांदा. तर मीडियम आकाराचे दोन कांदे मी बारीक कट करून घेतले होते, ते सुद्धा आपण अगदी मऊ होईपर्यंत यामध्ये परतून घेणार आहोत. बरं आता महत्त्वाचं म्हणजे काय, भाजी परतल्यानंतर हा कांदा आहे ना तो अगदी पांढरा असा भाजीमध्ये दिसतो, तर ते दिसू नये ह्यासाठी महत्त्वाची टीप म्हणजे ह्यामध्ये सुद्धा आपण अगदी पाव चमचा किंवा तुम्हाला जर तिखट आवडत असेल तर साधारण अर्धा चमचा लाल तिखट कांद्याला सुद्धा लावून घ्या, म्हणजे अगदी भाजीमध्ये कांदा अजिबात पांढरा दिसणार नाही. कांदा व्यवस्थित परतला, लाल तिखट घालून घेतलं. आता सगळी भाजी ह्यामध्ये घालून घ्यायची आणि फक्त परतून घ्यायची. भन्नाट चवीला लागते तांदळाची भाकरी आणि ही फणसाची भाजी मस्त पाहता क्षणी तोंडाला पाणी सुटलेलं आहे.
अगदी जुनी आठवण ताजी झालेली आहे आणि आपली ही भाजी बघा अगदी खूप छान अशी झालेली आहे. वरून ना फ्रेश अशी हिरवीगार बारीक कट केलेली कोथिंबीर. आणि बरं का, जर तुम्हाला यामध्ये ओल्या नारळाचा चव घालायचा असेल ना तर आवर्जून घाला, त्यामुळे सुद्धा भाजीला खूप छान चव येते. तर इथं आपण आता भाजीवरती एकाच मिनिटासाठी असं ताट ठेवूया आणि भाजीला चांगली वाफ येऊ दे, म्हणजे भाजी अजून छान लागते. तर एकाच मिनिटानंतर बघा भाजीला अगदी छान अशी वाफ आलेली आहे. भाजी पुन्हा एकदा अशी मिक्स करून घेऊया. ही भाजी कोकणामध्ये स्पेशली खूप छान बनवली जाते. तर इथं आपली ही फणसाची भाजी तयार आहे, सर्व करूया. तर तुम्हाला आपली ही कोकण स्पेशल फणसाची भाजी कशी वाटली हे मला कमेंटमध्ये सांगायला अजिबात विसरू नका. आणि तुम्ही सुद्धा फणसाची भाजी अशा पद्धतीने एकदा नक्की ट्राय करा. फणस कसा कट करायचा हे सुद्धा मी सांगितलेलं आहे, ती ट्रिक वापरून तुम्ही फणस सुद्धा छान पद्धतीने कट करू शकता आणि पहिल्याच प्रयत्नामध्ये तुम्ही सुद्धा ही फणसाची भाजी खूप छान पद्धतीने बनवू शकता. कोकणामध्ये बऱ्याच वर्ष राहिल्यानंतर मला खूप साऱ्या अशा रेसिपी तिथल्या माहिती आहेत आणि खूप स्पेशल अशा रेसिपी असतात. आमच्या इकडे काही वेळेला काही गोष्टी तिथल्या मिळत नाहीत, पण ज्या वेळेला मला मिळेल त्यावेळेला मी तुमच्यासोबत अशा रेसिपी शेअर करण्याचा नक्की प्रयत्न करेन. जर तुम्हाला आपला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला एक लाईक करायला अजिबात विसरू नका. पुन्हा भेटू अशाच नवीन रेसिपीसोबत, तोपर्यंत बाय बाय.